दुपारी तीन वाजताच्या सुमारास अचानक विजांच्या कडकडाटासह दमदार वादळी पाऊस झाल्याने धान पिकाचे नुकसान झाले आहे. शेतकऱ्यांच्या तोंडी आलेले घास निसर्ग हिरावून घेणार काय या चिंतेने बळीराजा व्याकुळ झालेला आहे. पिकांची मळणी सुरू झाली असून अनेक शेतकऱ्यांच्या घरी वाढत टाकलेले धान ओले झाले असून शेतातील धान पीक पूर्णतः आडवी झाली आहे. या धान पिकाची नुकसान भरपाई देण्याची मागणी शेतकऱ्यांकडून होते आहे.
धान उत्पादक शेतकरी इसापूर संतोष इस्तारी रोकडे. काल दिनांक वीस मे रोजी दुपारी अडीच ते चारच्या दरम्यान अर्जुनी मोरगाव तालुक्यातील इटकेडा इसापूर परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात वादळी वाऱ्यासह विजांच्या कडकडाटासह वादळी पाऊस झाल्याने धान उत्पादक शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. घरी काही शेतकऱ्यांनी धान पीक कापणी करून मळणी करून घरी वाळू टाकले, ते सुद्धा धान ओले झाले, तर शेतात उभे असलेले धान पीक पूर्ण जमीनदोस्त झाले, भुईसपाट झाले आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणात धान उत्पादक शेतकऱ्यांचे नुकसान झालेले आहे. मागील खरीप हंगामात सुद्धा धान पीक ओले झाले होते, त्याच पद्धतीने यावेळेस सुद्धा धान पीक मोठ्या प्रमाणात ओले होऊन शेतकरी हतबल झालेला आहे. या झालेल्या नुकसानीची भरपाई पंचनामे करून सरकारने द्यावी, तसेच मागील हंगामाचे बोनसचे पैसे अजूनही शासनाकडे प्रलंबित आहेत, ते सुद्धा शासनाने शेतकऱ्यांना ताबडतोब द्यावे अशी मागणी शेतकऱ्याकडून केली जात आहे.
गाव माझा न्यूज करिता संतोष रोकडे, अर्जुनी मोरगाव, गोंदिया.